नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n_kitchenमध्ये. तर अगदी मार्केटमध्ये मिळतात असे Haldiramचे Masala shengdane मी घरीच बनवले आहेत आणि हे शेंगदाणे बनवण्यासाठी आपल्याला बाहेर जायची गरज नाही, अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून झटपट बनले जातात. तर इथे मी शेंगदाणे बनवण्यासाठी 200 ग्रॅम शेंगदाणे म्हणजेच 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणा लहान मोठा कुठल्याही आकाराचा घ्या. इथे मी लहान शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 200 ग्रॅम शेंगदाण्यांसाठी 100 ग्रॅम बेसन पीठ म्हणजेच अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं, 1 चमचा काश्मीरी पावडर घातली, अर्धा चमचा सोडा घातला आणि थोडेसे आंबट होण्यासाठी एक अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि कलर येण्यासाठी इथे मी लाल फूड कलर घातलेला आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी ओतायचं. तर थोडं थोडं करत पाणी ओतायचं आणि मिक्स करायचं. तर कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त घट्टही नको आहे आणि पातळही नको आहे, त्यामुळे हळूहळू लागेल तसं पाणी घालायचं. साधारणतः इथे 0.75 कप पाणी लागलेलं आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. हे बॅटर तयार करून झालं की मग त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि 1-2 मिनिट हे व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित कोट होतात आणि बॅटर व्यवस्थित लागलं जातं. हे व्यवस्थित असं 1-2 मिनिट हलवून घ्यायचं, म्हणजे मसालेही व्यवस्थित मिक्स होतात आणि नंतर 20 मिनिटे झाकून ठेवायचं. शेंगदाणे मॅरिनेट होतात तोपर्यंत आपण मसाले तयार करून घेऊ. तर मसाल्यासाठी इथे मी 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत आपण आता शेंगदाणे तळून घेऊयात. 20 मिनिट झालेले आहेत. तेल गरम करून ठेवायचं आणि तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये एकदाच सगळे जे शेंगदाणे आपण मॅरिनेट करायला ठेवले होते ते टाकून घ्यायचे आणि नंतर चमच्याने असं हलवायचं, म्हणजे शेंगदाणे हे वेगळे वेगळे होतात, एकमेकांना चिटकले जात नाहीत. हे बघा, शेंगदाणे व्यवस्थित वेगळे वेगळे आणि एकदम सुट्टे झालेले आहेत. शेंगदाणे तळले गेले की मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि शेंगदाणे तळलेल्याच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची मी इथे एक कट दिलेला आहे, म्हणजे जास्त तिखट लागत नाही. हे असं कुरकुरीत तळलं गेलं हे काढून घ्यायचं आणि शेंगदाण्यांमध्ये आपण तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आणि कढीपत्ता मिरचीही घालायची आणि हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे मसाला जो आहे तो आपल्या शेंगदाण्यांना व्यवस्थित लागतो आणि एकदम चटपटीत असे छान व कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे तयार होतात.